C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
माननीय पोलीस अधिक्षक श्री संदिप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधिक्षक रितू खोखर, विभागीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अण्णासाहेब जाधव, पोलीस निरीक्षक श्री ईश्वर ओमासे यांच्या मार्गदर्शनाखाली विश्रामबाग पोलीस ठाणे C C T N S गुन्हे रजिस्टर नंबर दोनशे पन्नास दोन हजार चोवीस, बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम तीनशे नऊ सहा पॉईंट पूर्णांक तीन पाचमधील यातील अज्ञात आरोपीचा शोध घेत असताना पोलीस कॉन्स्टेबल तेवीस सहासष्ट संकेत कानडे, पोलीस कॉन्स्टेबल दोन हजार बेचाळीस योगेश पाटील, पोलीस कॉन्स्टेबल पाचशे एकोणसाठ प्रशांत गाळी, पोलीस कॉन्स्टेबल दहा सतरा देशिंगकर यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की श्रीकृष्ण उर्फ गोट्या शंकर कलढोणे, वय वर्षे चोवीस, सध्या राहणार जयभीम कट्ट्याच्या पाठीमागे, इंदिरानगर, सांगली, मूळ राहणार देशिंग, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. दोन विशाल मुरारी निषाद, वय वर्ष तेवीस, सध्या राहणार पाचवी गल्ली, विठ्ठल रगणनगर, सांगली, मूळ राहणार मिर्झापूर पचवेडवा शिवमंदिराजवळ, वॉर्ड नंबर सव्वीस, गोरखपूर, जिल्हा गोरखपूर, राज्य उत्तर प्रदेश. तीन राकेश शिवलिंग हदिमनी, वयवर्षे चोवीस वर्ष, राहणार इंदिरानगर, झोपडपट्टी, सांगली, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांनी सदरचा गुन्हा केलेला असून ते उषःकाल हॉस्पिटलच्या समोरील मोकळ्या जागेत बसले असल्याची माहिती मिळाली आणि त्या मिळालेल्या माहितीप्रमाणे सदर ठिकाणी गुन्हे प्रकटीकरण शाखा विश्रामबाग पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी सापळा लावून आरोपी क्रमांक एक श्रीकृष्ण उर्फ गोट्या शंकर कलढोणे, वयवर्ष चोवीस, राहणार सध्या राहणार जयभीम कट्टेच्या पाठीमागे, इंदिरानगर, सांगली, मूळ राहणार देशिंग, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. दोन विशाल मुरारी निषाद, वयवर्ष तेवीस वर्ष, सध्या राहणार पाचवी गल्ली, विठ्ठलनगर, सांगली, मूळ राहणार मिर्झापूर पचवेडवा शिवमंदिराजवळ, वॉर्ड नंबर सव्वीस, गोरखपूर, जिल्हा गोरखपूर, राज्य उत्तर प्रदेश हे दोन आरोपी मिळून आल्याने त्यांच्याकडे गुन्ह्याचे अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा यातील आरोपी नंबर तीन राकेश शिवलिंग हदिमनी, वयवर्ष चोवीस, राहणार इंदिरानगर, झोपडपट्टी, सांगली, तालुका मिरज, जिल्हा सांगली याच्यासोबत केला असल्याचं कबूल केलं. त्यांना सदर गुन्ह्याच्या कामी अटक करून त्यांना विश्वासात घेऊन तपास केला असता त्यांनी सदर गुन्ह्यातील चोरलेला मुद्देमाल एक सॅमसंग कंपनीचा आणि विवो कंपनीचा मोबाईल, दोन ग्रॅम वजनाची वाली निवेदन पंचनाम्याने तसेच विश्रामबाग पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर दोनशे एकावन्न दोन हजार चोवीस बी एन एस ए कलम तीनशे पाचमधील आणखीन चोरलेली तीन मोबाईल निवेदन पंचनाम्याने काढून दिले आणि जप्त केले आहेत. सदर गुन्ह्याचा अधिक तपास ग्रेड पोलीस उपनिरीक्षक श्री निवास कांबळे हे करत आहेत.